स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. चला तर मग आज आपण व्हिडिओला सुरुवात करत आहे आणि अशा प्रकारे माझी छानपैकी देवपूजा झालेली आहे. सकाळी सगळं आवरून झाडून वगैरे सगळं स्वच्छ करून फरशी वगैरे पुसून अशा प्रकारे फुलं वगैरे गार्डनमधून आणल्यानंतर मी छानपैकी देवपूजा करून घेतलेली आहे. तर आज आपण काहीतरी वेगळं बनवतो आहे. हिरवे टमाटे होते घरी शेतातले, तर चला बनवू म्हणलं आज हिरव्या टमाट्याची भाजी. अशा प्रकारे इकडे मी टमाटे घेतलेले आहेत आणि ते कापून घेते. अशा प्रकारे छानपैकी टमाटे कापून घेतलेले आहेत. हिरव्या टमाट्याची चटणी पण बनवू शकते, ती पण छान लागते आणि भाजी पण छान लागते. मी हे फर्स्ट टाईम बनवली आहे, पण खूप छान झाली होती टेस्टला. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. काय फार जास्त साहित्य लागणार नाही. अशा प्रकारे इकडे मी कांदा लसूण वाटून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हिरवे टमाटे कापून घेतलेले आहे. आणि त्यानंतर मी इकडे कढई ठेवली गॅसवर आणि त्यामध्ये लसूण आणि जिरे जे वाटून घेतले होते ते टाकून घेतलेले आहे. आणि त्या प्रकारे त्याला चांगलं लालसर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि थोड्यानंतर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे, जे उभा कापून घेतलेला होता मी. तुम्ही पण असेच कापून घेऊ शकता. आणि जसं आपण उभं टमाटर कापलं आहे तसंच मी आणि इकडे हे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तुम्ही तिळाचा पण घेऊ शकता, तर तीळ जर वाटून टाकले ते पण खूप छान लागतील. अशा प्रकारे हे आपलं सगळं वाटून तिळाचा कूट घेतला आहे आणि त्यानंतर हे सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इकडे पाहू शकता तर थोड्या वेळ आपण टमाटर टाकल्यानंतर त्याला वाफून घ्यायचे. थोडंसं टमाटर शिजलं जाईल ना, त्यामुळे आपल्याला हे वाफून घ्यायचे. आणि त्यानंतर झाकण काढलेलं आहे मी, जे झाकून ठेवलं होतं ताट, आणि त्याला परत चम्मचने हलवलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये लाल तिखट टाकायचे, हळद टाकायची, चवीनुसार तुम्ही लाल तिखट, तुम्ही जसं तिखट खातात तसं तुम्हाला तिखट टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हळद टाकून घ्यायची. आणि जे तुम्ही घरी जे मसाला वापरतात, हे माझा घरचा मसाला आहे, मी हे स्वतः बनवलेला आहे. याची जर रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकतात. मी तुम्हाला काळ्या मसाल्याची रेसिपी नक्कीच दाखवील. आणि खूप छान आहे आमच्या घरचा काळा मसाला, मी जे बनवते ते. आणि अशा प्रकारे काळा मसाला वगैरे टाकल्यानंतर शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून घ्यायचे, कोथिंबीर टाकून घ्यायची आणि थोडंसं पाणी टाकून त्याला थोडंसं वाफून घ्यायचे परत एकदा झाकून ठेवून. आणि अशा प्रकारे ही कच्च्या टमाट्याची भाजी खूप छान लागली. अशा प्रकारे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि इकडे ही आपली टमाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा छान छान. अशा प्रकारे जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्कीच एक लाईक तर करून टाका. आणि